कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणाची धक्कादायक बातमी समोर आली आहे. तिसंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका गेल्या एक महिन्यापासून नादुरुस्त अवस्थेत पडून आहे. त्यामुळे रुग्णांना वेळेवर आरोग्य सेवा मिळण्यात अडचणी येत असून त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याचा प्रत्यय नुकताच एका गरोदर महिलेला आलाय. नऊ नोव्हेंबर रोजी खोपी अवकिरेवाडी येथील मनीषा अरुण अवकिरे यांना प्रसूतीकळा सुरू झाल्या. आशा कार्यकर्तीने तातडीनं आरोग्य केंद्राला संपर्क साधला, मात्र रुग्णवाहिका बंद असल्यानं त्यांना खासगी वाहनाने स्वतःच्या खर्चानं तिसंगीत आरोग्य केंद्रात दाखल व्हावं लागलं. या गंभीर घटनेनंतर प्रशासनाच्या कारभारावर तीव्र प्रश्नचिन्ह निर्माण झाला. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल यांनी आरोग्य विभागाकडे रुग्णवाहिका असली तरी तिच्या दुरुस्तीसाठी गेल्या महिन्याभरापासून निधी मिळालेला नसल्याचं स्पष्ट केलं आहे. निधीअभावी ही रुग्णवाहिका धूळ खात पडून आहे. राज्यातील आरोग्य व्यवस्थेची बिकट अवस्था गंभीर आहे. शासनानं तातडीने याकडे लक्ष द्यावे. दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून लवकरात लवकर रुग्णवाहिका कार्यान्वित करावी, तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.